नमस्कार शेतकरी मित्रांनो, संवाद बळीराजाचा या युट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अंदोरी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथील एका शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी. YNK seeds या कंपनीची त्यांनी भक्ती व्हरायटी लावली, तर त्यांना कशी वाटली व्हरायटी, उत्पन्न कसं आहे, पेरातलं अंतर कसं आहे, फुटव्यांची संख्या कशी, या सर्व गोष्टींवरती आज आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझे नाव प्रकाश सोपान नरोटे. मुक्काम पोस्ट अंदोरी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर 7709181501.
बर, तर तुम्ही ही भेंडीची व्हरायटी लावली, म्हणजे तुम्ही ह्या टोटल क्षेत्रावरती किती व्हरायटी लावली?
इथं टोटल क्षेत्र 17 पांड आहे. याच्यामध्ये मी 3 व्हरायट्या लावलेल्या आहेत. 2 किलो बियाणं सर्व मिळून लावलेलं आहे.
2 किलो.
हा. आणि त्यामध्ये ही भक्ती, ही YNK सीड्सची भक्ती व्हरायटी सुद्धा मी लागण केलेली आहे.
बर, ते किती लावलंय बियाणं तुम्ही?
ही मी एक पॅकेट लावलेलं आहे.
बर, एकच पॅकेट?
हा, एकच पॅकेट लावलेलं आहे.
बर, तर आता मला एक सांगा, तोडे किती झालेत ह्या भेंडीचे?
ह्या भेंडीचे आज तिसरा तोडा आहे. तर मला दुसऱ्या तोड्याला ह्यामध्ये साधारण 32-33 किलो उत्पन्न निघालेलं आहे.
बर, म्हणजे सगळं मिळून का फक्त ह्या व्हरायटी?
फक्त ह्या व्हरायटीचं.
बर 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 बर, चालेल. आणि फुटव्यांची संख्या वगैरे कशी आहे?
आणि ह्या व्हरायटीच्या फुटव्यांची संख्या ही भरपूर आहे. आणि ते फुटवे हे शेंड्याला धरूनच चालत आहेत. म्हणजे मूळ जी आपली भेंडी येते त्याच्याबरोबरच लगेच लगेच चालू आहे. चौथ्या तोड्यापासून माझ्या हिशोबाने ह्या भेंडीचे फुटवे सुद्धा चालू होतील.
बर बर
आणि मोडायला भेंडी एकदम सॉफ्ट जाते. आणि विक्रीसाठी सुद्धा ही याचं ग्लेजिंग एक नंबर आहे, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही.
अजून काय सांगू शकता तुम्ही ह्या भेंडीबद्दल?
सर्वप्रथम मला सोमेश्वर कृषी सेवा केंद्र यांचे आभार मानावेसे वाटतं, कारण त्यांच्या तिथूनच मला ही व्हरायटी मिळाली. त्यांनी प्रथम मला माझ्या भरवशावरती नेऊन तुम्ही लावा असं सांगितलं आणि त्या हिशोबाने मी ही जी लागण केली आहे, तर ही व्हरायटी जी त्यांनी मला दिली ही सर्वोत्तम व्हरायटी आहे असं म्हणाय हरकत राहणार नाही. कारण तिचं उत्पन्न भरघोस आहे, त्याला चकाकी आहे, फळाला ग्लेजिंग आहे आणि मार्केटला चांगल्या पद्धतीने विक्री होऊ शकतो. त्याचा उठावही चांगल्या पद्धतीने होणार.
बर बरं, आता तुम्ही व्यापारी सुद्धा आहात. बरोबर.
हा, हुंडेकरी.
हुंडेकरी. तर म्हणजे बाकीच्या मार्केटला समजा आता तुम्ही मार्केटला जाते भेंडी, तर कशा पद्धतीने म्हणजे तिथे विक्री कशी होती?
विक्रीला सर्वात उत्कृष्ट ह्याचा प्रतिसाद आहे म्हणजे व्यापाऱ्यांचा, कारण तिथं सर्व मुंबईमध्ये वाशी मार्केटला सर्वात प्रथम ह्या भेंडीची विक्री होती.
म्हणजे ग्लेजिंग वगैरे चांगलं आहे ह्याला.
ग्लेजिंग मस्त आहे. म्हणजे शेंड्यापासून ते टोकापर्यंत एकसारखी भेंडी, हिरवीगार भेंडी. बाकीच्या भेंड्यांचा हा जो राऊंड आहे हा पिवळा पिवळसर असतो, पण ह्याचा तो एकसारखा आहे, याला फुलं आहेत आणि ही भेंडी विक्रीला अशीच भेंडी लागते.
बर, बरं, आता मित्रांनो, आता ह्यांना जे ज्यांचं मार्गदर्शन लाभलंय तर आपण त्यांची सुद्धा मुलाखत घेणार आहोत. ते आहेत सोमेश्वर कृषी सेवा केंद्र लोणंद यांचे मालक श्री लकडे साहेब.
माझं नाव सोमनाथ लकडे, सोमेश्वर कृषी सेवा केंद्र लोणंद या ठिकाणी आपले दुकान आहे. तरी आपल्या दुकानात प्रथमतः भेंडी नेण्यासाठी प्रकाश शेठ नरुटे आले होते. त्यावेळेस त्यांनी बाकीच्या व्हरायट्या काढल्या होत्या की ही द्या, ती द्या, ती द्या. पण त्यांना मी सांगितलं की ही व्हरायटी बाबा एकदम चांगली आहे, तर तुम्ही ही भक्ती वायंकी सीडची व्हरायटी एक बार लावून बघा. तर ते म्हणले ठीक आहे साहेब, तुमच्या भरोश्यावर आम्ही नेतो, पण माल तर म्हणजे भेंडी वगैरे चांगली आली पाहिजे, क्वालिटी चांगली पाहिजे, पुढे मार्केटला खपली पाहिजे. त्यांना म्हणलं तुम्ही बिंदास करा, तुम्ही माझ्या भरोश्यावर करा, काय अडचण नाही. कंपनीची मी व्हरायटी बघून आलो होतो नारायणगावला, त्याच्यामुळे मला खात्री होती त्याची की बाबा ही व्हरायटी चालणार आहे म्हणून. आणि त्याचबरोबर त्या भेंडीची अशी खासियत आहे की पूर्ण अशी लव, ही जी लव दिसती, ही खालची लव, ह्या लवमुळं मार्केटला तिला मागणी जास्त आहे आणि ग्लेजिंग वगैरे असतात एकदम जबरदस्त आहे, तोडायला सोपी आहे, उत्पन्न चांगली आहे.
आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांना ही भेंडी व्हरायटी कशी वाटली. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
प्रमोद धायगुडे, अंदोरी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. इथं मी आल्यानंतर मी व्हरायटी पाहिल्यानंतर मला लकडे साहेब बोलले होते की भक्ती तुम्ही लावा, ह्या भक्तीला हे आपले फुटवा वगैरे चांगला आहे, माल वगैरे पण भरपूर प्रमाणात लागतो, तर तुम्ही एकदा पाहणी करा, तुम्हाला या इथं पाहणी करा, बघा कशी काय भेंडी काय. आणि तर मी ही बघितल्यानंतर मला थोडंसं जाणवलं की याला फुटवा भेंडी वगैरे चांगली, फुटवा चांगला आहे. तर मी पण लावलेले उगवायची क्षमता पण चांगली आहे भेंडीची. आणि भेंडी पाहिल्यानंतर म्हणजे 3 व्हरायटी आहेत ह्या रानामध्ये, पण ह्याच्यातले मला भक्ती ही व्हरायटी चांगली वाटली मला आणि फुटवा वगैरे छान आहे आणि लेजिंग वगैरे पण चांगली आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हे भक्ती ही व्हरायटी लावावं एवढी मी विनंती करतो.
चालेल, धन्यवाद. धन्यवाद.